नाही, निश्चितच त्यांचं असं म्हणणं आहे की एनडीआरएफचे जे निकष आहे त्या पलीकडे एकही रुपया दिला गेलेला नाही.
हम्म
आकडे या ठिकाणी हे गेलेले आहेत, जसं की साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत असेल ती मिळून या ठिकाणी सतरा हजार होते. जे एनडीआरएफचे निकष आहेत तेवढे दोन हेक्टरी पैसे या ठिकाणी दिले गेलेले आहेत.
हम्म हम्म
जे एनडीआरएफचे निकष आहेत तेच गेले, मात्र हा आकडा फुगवला गेला असा त्यांचा आरोप आहे. आणि तीच Imtiyaz jaleel यांनी देखील काल ज्यावेळेस याविषयी प्रतिक्रिया दिली होती तर त्यांनीही म्हटलं होतं की पीक विम्याचा आकडा देखील यामध्ये दाखवला गेला आणि त्यामुळे अशा पद्धतीचे आकडे फुगवले गेले आणि हा आकडा दाखवला गेला असा त्यांचा आरोप आहे.
हम्म हम्म हम्म
आता जर आपण पाहिलं तर मोर्चाला या ठिकाणी सुरुवात झाली असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल आणि Uddhav thackeray या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये ते ज्यावेळी मोर्चाच्या समारोपस्थळी पोहोचतील त्यावेळी ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर एक शिष्टमंडळ हे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन त्यांना या सगळ्या मागण्यांचं निवेदन देखील देणार आहे.
अगदी कृष्णा, खरं तर या मोर्चाला एमआयएमनं पण एका अर्थे पाठिंबा दिलेला होता आणि त्याला ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा या त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलेलं आपल्याला बघायला मिळालं होतं.
निश्चित काल आपण पाहिलं तर एबीपी माझाशी बोलताना एम I एमचे Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष Imtiyaz jaleel यांनी म्हटलेलं होतं की या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जो काही मोर्चा काढेल त्यांना आमचा पाठिंबा आहे.
हम्म
Uddhav thackeray मोर्चा काढत आहे तर त्यांना देखील आमचा पाठिंबा आहे आणि त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर एम I am पक्षासह मी देखील त्या मोर्चामध्ये सहभागी होईल असं म्हटलं होतं. मात्र त्यांना कोणी म्हणजे त्यांना ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. मात्र यातनं एक वेगळं राजकारणचा हा भाग होता की खरोखरच हा शेतकऱ्यांच्या प्रतीच्या Imtiyaz jaleel यांची कळवळ होती हे आपल्याला आता सांगता येणार नाही, मात्र त्यांनी पाठिंबा दिला होता हे निश्चित खरं आहे.
हम्म अगदी कृष्णा, तुम्ही असे सोबत राहा. आपण पुन्हा एकदा या मोर्चाच्या ठिकाणी जाऊयात. आपण ही आताची दृश्य बघतोय संभाजीनगरच्या क्रांती चौकामधून Uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या हंबरडा मोर्चाला सुरुवात झालेली आहे. इथली ही थेट दृश्य आपण बघतोय. आदित्य ठाकरे, संजय राऊत, चंद्रकांत खैरे हे सगळी मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झालेली आहे. आणि Marathwada मध्ये ज्या पद्धतीने अतिवृष्टी झालेली होती, Marathwada च्या नाकातोंडात अक्षरशः पाणी शिरलेलं होतं. सरकारनं एकतीस हजार कोटींपेक्षा अधिकची मदत जाहीर केली, मात्र हे सगळे आकडे फसवे आहेत आणि अत्यंत तुटपुंजी मदत शेतकऱ्याला केली जाते असा आरोप महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून आतापर्यंत करण्यात आलाय. त्यामुळे हेक्टरी आता पन्नास हजार रुपयांची मदत शेतकऱ्याला द्यावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. तर ही दृश्य आपण बघतोय या मोर्चामधली, पाहूया.
मोठ्या प्रमाणावरती ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, महत्वाचे नेते, मुंबईमधले काही महत्वाचे नेते, आमदार हे मोठ्या प्रमाणावरती या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. Uddhav thackeray, आदित्य ठाकरे हे सगळे या मोर्चाच्या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत. मोर्चाला सुरुवात झालेली आहे. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत या मोर्चाच्या संदर्भातली. वेदांत,
नक्कीच यामिनी, आपण बघतोय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. क्रांती चौक ते गुलमंडी असा हा मोर्चा असणार आहे. साधारणपणे एक दीड किलोमीटरचं हे सगळं अंतर आहे आणि Uddhav thackeray चालत आपल्या नेत्यांसोबत गुलमंडीकडे जात आहेत. जी मुख्य दोन मागण्या आहेत की एक तर सरसकट कर्जमाफी, ज्या प्रकारे संकट हे शेतकऱ्यांवर ओढवलेलं आहे आणि त्यामुळे सरसकट कर्जमाफीच्या घोषणा या आंदोलनामध्ये दिल्या जातात आणि दुसरं म्हणजे हेक्टरी पन्नास हजार ची मदत ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे.
हम्म.
ज्या प्रकारे आपण बघतोय एकतीस हजार कोटींचं जी मदत जाहीर केलेली आहे शेतकऱ्यांनी.